गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दररोज सकाळी उठल्यानंतर आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक विचार केला पाहिजे. तेव्हा आपला दिवस कसा जाईल? सकारात्मक आणि पॉझिटिव्ह जाईल. प्रत्येक दिवस आपण दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदात घालवला पाहिजे, ना की दुःख, निराशा, दारिद्र्य. चॉईस आपल्याला आहे. आपण जर सकाळी सकाळी उठल्यावर जर हे टेन्शन आहे, ते टेन्शन आहे, हे करायचंय, ते करायचंय, याला लुबाडायचंय, त्याला फसवायचंय, हे विचार जर आपल्या मनात येत असतील तर आपण चुकीच्या मार्गावर चाललेलो आहोत. पण सकाळी उठल्या उठल्या आपल्या मेंदूमध्ये सकारात्मक विचार येत असतील, पॉझिटिव्ह विचार येत असतील, स्वतःच्या समृद्धीबरोबर आत्मशांती प्राप्त करण्याचे विचार येत असतील तर समजायचं की आपण योग्य रस्त्यावर आहोत. सकाळी उठल्यावर पहिला विचार आपल्या मनात काय येतो त्याचं आपण ऑब्झर्वेशन केलं पाहिजे, ऑब्झर्वेशन ठेवलं पाहिजे. आणि हे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजे काय? I am not this body, I am not this mind also, I am the soul. मी एक शुद्ध, नित्य, बुद्ध, शक्तिशाली आत्मा आहे आणि दुःख, दारिद्र्य, निराशेने आयुष्य जगण्यासाठी मला भगवंताने, परमात्म्याने या पृथ्वीतलावर पाठवलेलं नाही. मी माझ्या पुरुषार्थाने मला जे हवं ते प्राप्त करून घेण्यासाठी मला आजचा दिवस भेटलेला आहे आणि आजच्या दिवसात मी माझा वेळ वाया घालवणार नाही, कारण time is life. If you are wasting your time, you are wasting your life. कारण आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला जास्तीत जास्त 100 वर्षच मिळालेले आहे आणि 100 वर्षापैकी साधारण 40 वर्ष आपल्या झोपेत निघून जातात, झोपेतच निघून जातात, झोपेत आणि आळसात उरतात फक्त 60 वर्ष. या 60 वर्षात बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धकी तनु होई झरझरा, वार्धकी तनु होई झरझरा,
धाव पावरे त्र्यंबकेश्वरा,
धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. 60च वर्ष आयुष्य आहे आपल्याकडे, इमॅजिन करा. आणि आता जर मी 46 वर्षाचा असेल तर माझ्याकडे 50% शिल्लक राहिलेलं आहे, लक्षात घ्या, 50%. आणि तेही मी पूर्ण 100 वर्ष जगलो तर.
आणि ह्या उरलेल्या 50% मध्ये 40% माझे झोपेत जाणार आहेत. विषय लक्षात येतोय का तुमच्या? आणि ह्या उरलेल्या 60% टाइमचा आपण कसा वापर करून घेतो याच्यावर आपलं पुढचं हे जीवन, हे शरीर म्हणजे सगळं नाहीये. आपण अनंत काळासाठी आत्मे आहोत आणि फक्त या 100 वर्षाकरता हे शरीर आहोत, हे समजून घेतलं पाहिजे. मग पुन्हा शरीर पाहिजे का? हो, तुला पाहिजे असेल तर भेटेल ना. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला दुसरं शरीर पण भेटेल, पण दुसरं शरीर तुमच्या कर्मांनी भेटेल. तुम्ही कसे कसे कर्म करतायत. बोये पेड बबूल के तो आम कहां से आए. जर तुम्ही ह्या जीवनात ईर्ष्या द्वेष, ईर्ष्या आणि द्वेषामध्ये पुढचा जन्म साप आणि विंचू, लक्षात घ्या. ह्या जीवनात जर फक्त बायकोचा बैल बनून फक्त संसार केला, पुढचा जन्म गाढव. विषय लक्षात येतोय का? या जन्मात कोणातरी प्रतिस्पर्ध्यावर भ्याव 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 अख्खं आयुष्य भुंकऱ्यात घालवलं, पुढचा जन्म डॉगी. विषय समजून घ्या. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, बोये पेड बबूल के तो आम कहां से आएंगे. तर त्यामुळे आणि हे जे जीवन आहे ना, या जीवनात सुख दुःख येतच राहतं. आणि जनरल माणसाची टेंडन्सी काय असते? सुख आली, काय कमी आहे मला, बायको आहे, पोर आहे, सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, क्या है मेरे पास, क्या है तेरे पास, असं असं छाती टोकून विचारतात, छाती टोकून विचारतात. पण तुम्हाला सांगतो, सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्हाला नीट समजावून सांगतो मी. तुम्ही ते रेसमधले घोडे बघितलेले आहेत? रेसमधले घोडे, रेसमधल्या घोड्यांकडे बघताना एक माणूस जो त्या घोड्यावर बसलेला असतो त्याला जॉकी म्हणतात. जॉकी त्याच्याकडे काय नजरेने पाहतोय की काय रेस आहे आणि रेसमध्ये मला जिंकायचंय. हा कुणाचा दृष्टिकोन झाला? जॉकीचा. आणि जे त्या स्टेडियम मध्ये गंमत बघायला आले असतात ते त्याच्याकडे कशा नजरेने पाहतात? मनोरंजन म्हणून पाहतात. कोणता घोडा जिंकतो ह्याला? हा, 1 नंबरचा जिंकतो का 7 नंबरचा जिंकतो? आणि मग मनोरंजन म्हणून माझ्याकडे पैसे आहेत, 1 लाख रुपये मी लावलेत कोणावर? 7 नंबरच्या घोड्यावर. आणि 7 नंबरचा घोडा जिंकला का जसं असं असं दाखवतो की तोच त्याचा विजय सेलिब्रेट करतोय. पळतोय कोण? घोडा. <laughs> विषय लक्षात येतोय का? सेलिब्रेट कोण करतोय? ते पाहणार. म्हणजे याच्यासाठी याचा दृष्टिकोन ते मनोरंजन आहे. त्या घोड्याला माहितच नाही की मी काय करतोय. त्या जॉकीला काय वाटतंय की रेस आहे. बघा हा दृष्टिकोन जॉकी चुकीचा आहे का?
घोडं चुकीचं आहे का? आणि ज्याने त्या घोड्यावर पैसे लावलेले तो चुकीचा आहे का? प्रत्येकाचा दृष्टिकोन बरोबर आहे. विषय लक्षात घ्या. आता रेस चालू होते, आता रेस चालू होते. प्रत्येकाचा अँगल वेगवेगळा आहे. घोड्याला वाटतंय मी घोडा आहे, मला पळलंच पाहिजे. जॉकीला वाटतंय ही रेस आहे, मला जिंकलंच पाहिजे. आणि त्या मनोरंजन करणाऱ्याला वाटतंय जिंको अथवा जाओ, मी माझा टाइमपास तर होईल, 1 लाख रुपये लावलेत, जिंकलं तर व्हेरी गुड, सेलिब्रेट करू, नाही जिंकलो तर दारू पिऊ. <laughs> विषय समजला? हा त्या स्टेडियम मधल्या प्रेक्षकांचा अटिट्यूड आहे, अटिट्यूड आहे. आता रेस चालू झाली, रेस चालू झाली. 100 मीटर गेल्यानंतर जॉकी काय करतो? हातात त्याच्या काय असतो, काय करतो? फटाक फटाक. घोड्याच्या मनात विचार येतो, ह्याला मी तर जोरात पळून राहिलो, हे का मला मारतंय? विषय लक्षात आला का तुमच्या? जॉकीला याला जिंकवायचं असतं, जॉकीला याला जिंकवायचं असतं, आणि म्हणून तो चाबकाचे फटके मारतो. घोडा अजून जोरात पळत, घोडं पळतं की नाही? घोडं पळतं. जॉकी त्याला मारतो, घोडं पळतं. आधी पण ते पळतच होतं, पण आता ते जीवाच्या आकांताने पळतंय, जीवाच्या आकांताने पळतंय आणि जिंकतंय. बरं, जिंकल्यानंतर तो जॉकी तर त्याला शाबासकी देतोच देतो, पण काय त्याचा गवगवा, काय त्याचा थाट, त्याला काय काय खायला गहू घालतात. माणसं जे खातात ना काजू बदाम, ते सुद्धा त्याला नंतर गोठ्यामध्ये खायला मिळतात. Yes or no? Yes or no? हे सत्य आहे का काही असत्य आहे याच्यातलं? म्हणजे घोड्याला कळत नाही, एका बाजूला मला पळत होतो मी, तरी मला फटके मारले, फटके मारल्यानंतर मी जिंकलो, बरोबर? जे जिंकलो का हारलो त्याच्याशी त्याला काही घेणं देणं असतं का? नाही. आणि गोट्यात गेल्यानंतर त्याला काजू बदाम खाऊ घालायला लावतात, हई त्याचे फोटो बिटो काढतात, आमचा मन्या. विषय समजून घ्या. मग आता असाच भगवंत, भगवंताच्या दृष्टीने ही रेस नाहीये, भगवंताच्या दृष्टीने हे मनोरंजन आहे. भगवंत त्या प्रेक्षकांमध्ये बसलेला आहे, भगवंत त्या प्रेक्षकांमध्ये बसलेला आहे. आणि आपल्याला सुख आणि दुःख, दुःखाचे चाबूक पडतात कशासाठी? जिंकवण्यासाठी. दुःखाचे चाबूक आपल्यावर पडतात जिंकवण्यासाठी. आणि म्हणून दुःखात खचून न जाता, सुखात हुरळून न जाता आपण कसं असलं पाहिजे? स्थितप्रज्ञ. स्थितप्रज्ञ, भगवंताला समर्पित होऊन हे जे जीवन आहे, सुख, कोणता कोणता मनुष्य आहे, फार धीरूभाई अंबानी जरी असतील, तरी त्यांच्या आयुष्यात दुःख आलेलेच आहेत ना? Yes or no? कोणी का असे ना, मोदीजी असतील, आज मोदीजी पंतप्रधान आहेत, त्यांच्याही आयुष्यात काहीतरी दुःख घडलेच असतील ना. हिराबेन ज्यावेळेस गेल्यात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळलेच असतील ना. विषय समजतोय का मी काय म्हणतोय? तर मला म्हणायचे आहे की तुम्ही कितीही मोठे व्हा, सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या दोघांकडे आपण कसं बघितलं पाहिजे? समदृष्टीने. जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिये. याला म्हणतात स्थितप्रज्ञ अवस्था. आणि ही एका दिवसात येत नाही राजू, एका दिवसात येत नाही. दुःख पडलं ना बोंबा मारतोच आपण, आणि सुख मिळालं ना हो ने माझ्या इतका सुखी, गर्वाने आपल्याला छाती आपली फुगूनच येते. पण या दोघही गोष्टी सुख आणि यश पचवायला शिकलं पाहिजे आणि दुःख सहन करायला शिकलं पाहिजे. ते एक मशीन असतं बघा, मिक्सर. तुम्ही मिक्सर वापरतात. मिक्सरमध्ये ज्या दिवशी तुम्हाला अनुभव आला असेल, ज्या दिवशी पुरणपोळ्या करायच्या असतात आणि पुरण वाटायचं असतं, हा त्याच्यावर लोड पडला का काय होऊन जातं? ट्रिप होऊन जातं. नक्की सगळ्यांना अनुभव आहे. आजच्या अवस्था तशीच आहे. काही लोक लोकांना हसवणारे लोक जिममध्ये जातात, व्यायाम करतात, बॉडी कॉन्शियस असतात, स्ट्रिक्ट व्हेगान्स असतात, प्रोटीन्स खातात आणि हार्ट अटॅक येऊन ट्रिप होऊन जातात. का ट्रिप होऊन जातात? नीट समजून घेतलं पाहिजे. आपण शरीराला रोज काय देतो? झोपून विश्रांती देतो. शरीराला कंपल्सरी विश्रांती भेटून जाते राजू, पण मनाला विश्रांती भेटत नाही. कारण झोपेत सुद्धा आपण काय पाहतो? स्वप्न पाहतो. म्हणून मन आपलं भिरभिर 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 चालूच असतं. त्या मनाला सेटल आणि स्टेबल करण्याकरता सद्गुरूला शरण जाऊन मेडिटेशनचा अंगीकार करणं म्हणजे मनाला विश्रांती देणं, मनाला रिसेट करणं. आणि जर तुम्ही मनाला रिसेट केला नाही तर स्ट्रेस वाढतो. आणि आत्ताचं जीवन, पॉप्युलेशन वाढलंय, पोल्युशन वाढलेलं आहे, जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, आणि ते पिक्चर पाहतो, ते मोबाईल पाहतो. आधी तरी फक्त चित्रपटगृहात गेल्यावरच तो चित्रपट बघायला चान्स होता. आता तर तुम्हाला वेळ मिळाला का लगेच मोबाईल समोर घेऊन तुम्ही बसतात. Yes or no? आणि त्या मोबाईलमध्ये काय असतं? सगळं असतं, सगळं असतं. तुम्हाला रजनीकांतची फायटिंग बघायची असेल तर रजनीकांतची फायटिंग बघा. तुम्हाला साधू संतांचे प्रवचन ऐकायचे असेल तर ते ऐका, किंवा पॉर्न बघायचं असेल तर पॉर्न पण बघू शकतात. इझिली अवेलेबल आहे. दुसरी तिसरीचे पोरं ते पण बघतात, पप्पा हे काय काय करणार, पॅरेंटल कंट्रोल कुठेपर्यंत ठेवणार? ही सत्य परिस्थिती आहे, ही सत्य परिस्थिती आहे.
Choice is yours. आणि म्हणून या पुढच्या पिढीला जर आपल्याला वाचवायचं असेल ह्या संकटातून, तर त्यांना आपण आत्ताच जागृत केलं पाहिजे. आणि म्हणून मदत फाउंडेशनचे हे जागृती अभियान आहे. उठा, तुम्ही जागृत व्हा आणि इतरांना जागृत करा. ते जे फिजिकल रेस्ट आपण झोपल्याने मिळून जाते, पण मेंटल रेस्ट मिळत नाही. आणि मेंटल रेस्ट न मिळाल्यामुळे, अरे गाणे म्हणता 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 लोक मरून जातात हार्ट अटॅकने. गाणं म्हणता म्हणता, माहिती तुम्ही ऐकला असेल तो गायक, कोण, के के गाणं म्हणता म्हणता मरून गेला स्टेजवर. तो हास्य विनोदी कोण होता तो? हा राजू, तो जिम मध्ये व्यायाम करता करता मरून गेला. सांगायचं मला मुद्दा हा आहे की या लोकांनी शरीराला तर विश्रांती दिली, पण मनाला विश्रांती दिलेली नव्हती. तुमचं मन रिसेट करण्यासाठी तुम्ही दररोज ही साधना केली पाहिजे. अखंड साधना, अखंड साधना. आणि ही सकाळी साधना करून स्वतःला तुम्ही रिचार्ज करतात, ती प्राणिक ऊर्जा जेव्हा तुम्ही भस्त्रिका करतात त्यावेळेस ती चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं. जेव्हा तुम्ही कपालभाती करतात तेव्हा तीच प्राणशक्ती 72,000 नाड्यांमध्ये पोहोचते. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही अनुलोम विलोम करतात तेव्हा हीच प्राणशक्ती काय होते? बॅलन्स होते. प्रत्येक प्राणायामाचं महत्व आहे. बाह्य प्राणायाम करतात तेव्हा ही ऊर्जा ऊर्ध्वगामी होते. जेव्हा भ्रामरी करतात तेव्हा ह्याच ऊर्जेचा आत्मा अभिषेक होतो. आणि या आत्माभिषेक आत्मपूजेच्या माध्यमातून एक प्रोटेक्टिंग शील्ड तुमच्या बॉडीवर दिसत नाही पण तयार होते आणि ती निगेटिव्ह विचारांपासून तुमचं संरक्षण करते. आणि सगळ्यात शेवटी ओंकार. ओंकार म्हणजे काय? तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. आणि कुणाला समर्पित करायचं? अरे तुमचा जो कोणी इष्टदेव असेल त्याला समर्पित करा. इष्टदेव असेल, पण तुम्हाला सांगतो आपण सगळे कुणाशी सगळ्यात सगळ्यात मोठं जे तत्व आहे ते आहे गुरु तत्व. आणि गुरु तत्व हे या भगवंता देवतत्वापेक्षाही श्रेष्ठ आहे. विषय समजतोय तुम्हाला? जो ह्या पृथ्वीचं संचालन करतोय त्याला त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ जे तत्व आहे ते गुरु तत्व आहे. आणि सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यान. <laughs> गुरु का चेला नहीं, गुरु का ध्यान. सबसे बडा गुरु आणि गुरु से बडा गुरु का ध्यान. आणि म्हणून आपण आपल्या सद्गुरूशी कनेक्ट झालं पाहिजे. आणि कनेक्ट होण्यासाठी या मोबाईलने जर मला व्यंकटेशला फोन करायचा असेल तर व्यंकटेशचा नंबर डायल करायला लागेल ना? Yes or no? राजूचा number dial केला तर व्यंकटेश फोन उचलेल का?
नाही. रे व्यंकटेशच्या खिशात रिंगटोन वाजेल का? नाही. तुम्हाला व्यंकटेशशी कम्युनिकेट करायचं असेल तर व्यंकटेशचा नंबर डायल करायला लागेल. Yes or no? अगदी तसंच आपल्या जीवनात सद्गुरूची कृपा प्राप्त व्हावी याच्यासाठी ओम श्रीम गुरुभ्यो नमः, ओम श्रीम गुरुभ्यो नमः या मंत्राचा जप केला पाहिजे. हे अखंड नामस्मरण आहे, म्हणजे त्या सद्गुरूची योग्य वेळी आपल्यावर कृपा होईल. आणि त्यांची कृपा म्हणजे काय, की तो जो एक अक्षरी शब्द आहे तो शब्द आपल्या कानात पडणं, आणि तो शब्द आपण आपल्या सद्गुरूच्या मुखातून कानात घेऊन अंतकरणात साठवला पाहिजे. आणि जेव्हा तो शब्द श्वासाबरोबर चालतो, तुमचं जीवन परिपूर्ण होतं, तुमचं जीवन संपूर्ण होतं. यालाच म्हणतात आत्मसाक्षात्कार. मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. मग आपण जेव्हा इथं प्राणायामाची साधना करतो त्यावेळेस शरीराला काय भेटतं? शरीराला काय भेटतं? वात, पित्त, कफ कॅलिब्रेट होतं आणि शरीरातून सगळे रोग, व्याधी आधी सगळ्या निघून जातात आणि शरीराला एक चैतन्य जाणवतं. Yes or no? प्रत्येकाला जाणवतं का? हा प्रत्येकाचा अनुभव आहे का? का मी चाटा मारून राहिलो? जर तुम्ही ऊर्जान्वित स्वतःला फील करत असाल तर याचा अर्थच असा आहे की this theory is acting. What I am trying to tell you, मी नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी नुसता शब्दच बोलत नाहीये. I am the servant of humanity and I am here to serve you. Raju, नुसतं तू हॉटेलमध्ये गेला आणि पाणीपुरी, कचोरी, वडापाव ते वाचलं आणि तुझं पोट भरेल का? अरे नाही, ते तू ऑर्डर केलं पाहिजे. काय तुला वडापाव खायचा का मिसळ खायची आहे? तू ऑर्डर केलं पाहिजे. ते ऑर्डर ज्यावेळेस तो वेटर घेऊन येईल, ते तू खाशील तेव्हा तुला समाधान मिळेल. Yes or no? अगदी तसंच I am the servant of humanity and I am here to serve you. मी तुम्हाला सर्व करायला, मी तो वेटर आहे, मी तो वेटर आहे माझ्या सद्गुरूचा, आणि मी तुम्हाला आत्मशांतीचा आणि आत्मबोधाचा ब्रेकफास्ट करवतो रोज, आणि त्याच्यामुळे तुम्हाला तृप्तीचा अनुभव येतो. येतो का तृप्तीचा अनुभव येतो? जर तृप्तीचा अनुभव येत असेल का इथून गेल्यानंतर तुम्हाला झोपून घ्यावं, काय माहिती बोरून गेला बुवा, सरांनी लय बोर मारला आज, असं वाटतं का? नाही, असं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला फ्रेश वाटतं, तुम्ही चैतन्याने परिपूर्ण होतात आणि अख्खा दिवस सेवा आणि सत्संगामध्ये जातो. म्हणून तुम्ही न बोलवता इथे येतात, नाही तर येडे नाही तुम्ही इथे यायला.
विषय नीट समजून घ्या, इथं कोणीच येडं नाहीये. तुम्हाला काहीतरी भेटतं, काहीतरी जे आहे ना, जे काहीतरी आहे तेच सर्व काही आहे. हे ज्याला समजलं तो जीवनाची लढाई जिंकला. तुम्हाला हे लवकर समजावं, तुमच्या अंतःकरणात ठसावं आणि तुमचं जीवन सफल संपूर्ण व्हावं. भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परिपूर्णता, सच्चिदानंद तुम्हाला प्राप्त व्हावा या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव.